कृष्णाई रवींद्र गुघाने आहे. मी आठवीत शिकते. माझ्या कथेचे नाव आहे शिक्षणाची तळमळ. नांदगावात एक मुलगा राहत होता ज्याचे नाव रामू होते. तो शिक्षणात खूप हुशार होता. लहानपणी बाबाचे छत्र गवसल्यामुळे तो त्याच्या आईसोबत राहत असे. तो खूप गरीब होता. त्याला शिक्षणाची खूप आवड होती. त्याची आई एका बाईकडे कामाला जात असे. त्या बाईचा चार वर्षाचा मुलगा होता. तो चार रामूने त्या चार वर्षाच्या मुलाला सांभाळायची जबाबदारी घेतली. तो त्याला एका मैदानात नेऊन त्याच्यासोबत खेळत असे. त्या मैदानात एक शाळा होती. त्या शाळेच्या खिडकीखाली बसून रामू त्या शाळेत जे काही शिक्षक शिकवत होते ते लक्षपूर्वक ऐकत असे. पण कधीही त्याने त्या मुलावर दुर्लक्ष केले नाही. एकदा त्या शाळेत एक शिक्षण अधिकारी आले व त्यांनी त्या मुला व ते त्याच वर्गात गेले ज्या वर्गाच्या खिडकीखाली रामू बसून शिकत होता.
May I come in, teacher?
Ramu त्या व त्या शिक्षण अधिकाऱ्यांनी रामूला प्रश्न विचारले व त्या उत त्या प्रश्नांची उत्तरे रामूने खूप चांगल्या प्रकारे दिली व शिक्षण अधिकाऱ्यांनीही दखल घेतली की रामूचे पुढचे शिक्षण ते स्वतः आपल्या आपल्या मार्गदर्शनावर करतील. तात्पर्य एवढेच आहे की जिथे इच्छा असते तिथे मार्ग अवश्य असतो.